आग्र्याच्या किल्ल्यामध्ये सुद्धा शिवजयंतीचा हा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार आणि विशेष अतिथी म्हणून उदयनराजे भोसले यांची उपस्थिती असणार आहे. तत्पूर्वी शिवभक्त सुद्धा मोठ्या संख्येने इथे जमलेले आहेत. आग्र्याच्या किल्ल्याबाहेरून आमच्या प्रतिनिधी सचिन झिरे यांनी इथला आढावा घेतलाय, आपण बघूयात.
आग्र्याच्या ऐतिहासिक किल्ल्यांमध्ये आज आता शिवजयंती साजरी होत आहे. आपण तिथला माहोल पाहू शकतो. आपण थेट आग्र्याच्या किल्ल्याच्या बाहेर आहोत. शिवजन्मोत्सव संपूर्ण भारतवर्ष का अशा पद्धतीने या कार्यक्रमाला नाव देण्यात आलेलं आहे. आपण जर आजूबाजूला पाहिले तर हा संपूर्ण परिसर आग्र्याचा भगवामय झालेला आहे आणि सकाळपासूनच शिवभक्त या ठिकाणी दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो की आग्र्याच्या किल्ल्याच्या समोर शिव छत्रपती महाराजांचा अश्वारूढ असा पुतळा आहे. त्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी शिवभक्त या ठिकाणी जमून आहे. आपण पाहू शकता की हे शिवभक्त त्यांच्याशी बोलण्यास काय सांगणार, आग्र्याच्या किल्ल्यामध्ये शिव जन्मोत्सव साजरा होत आहे.
आम्ही आग्र्यामध्ये स्थायी कमीत कमी 25 ते 30 वर्षापासून आम्ही मराठी लोक येत आहोत आणि आग्र्यामध्ये शिवजयंती आम्ही गेले 15 ते 16 वर्षापासून मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत आहोत.
ह्या वर्षी गेल्या वर्षापासून जरी जरा जास्तीच भावना झाली आहेत आमच्या, आणि ह्या वर्षी सुद्धा शिवजयंती आम्ही मोठ्या उत्साहानं मनवतोय आणि कमीत कमी 18 ते 19 वर्ष झाले आम्ही शिवजयंती मोठ्या धुमधाममध्ये दरवर्षी मनवतोय.
किल्ल्यामध्ये होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर सुधीर मुनगंटीवार मंत्री असतील आणि विशेष म्हणजे विशेष अतिथी म्हणून उदयनराजे भोसले यांची उपस्थिती राहणार आहे. त्यामुळे एकंदरीत या कार्यक्रमा प्रचंड असा मोठा कार्यक्रम राहणार आहे आणि महाराज ज्याप्रमाणे या किल्ल्यातून सुटका करून गेले होते तो सर्व क्षण या ठिकाणी दाखवला जाणार आहे. त्याचबरोबर लेझर शो देखील या ठिकाणी राहणार आहे. 7:30 वाजता 7 वाजेपासून कार्यक्रम सुरू होईल, त्यानंतर हा पूर्ण कार्यक्रम या ठिकाणी दाखवला जाणार आहे. आग्राहून सचिन जिरे, पुढारी न्यूज.